हॅलो एव्हरीवन, मला असं वाटते पाणीपुरी सर्वांची जवळपास खूप फेवरेट असेल आणि पाणीपुरीची टेस्ट तर एक नंबर. माझी पण पाणीपुरी खूप अशी फेवरेट आहे. तर आज बघणार आहे आपण पाणीपुरीच्या टेस्ट शेव मुरमुऱ्याची recipe. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी एका पॅनमध्ये केलं आहे तेल गरम, त्यामध्ये टाकला आहे आपण जवळपास एक वाटी पुदिना आणि त्याला मस्तपैकी क्रंची होईपर्यंत तळून घेणार आहे. बघा, सुरुवातीला करणार आहे आपण शेव मुरमुऱ्यासाठी ग्रीन मसाला तयार. बघा, छान क्रंची झाल्यानंतर आपण उतरून घेतलेला आहे पुदिना. आता नेक्स्ट टाकणार आहे आपण कोथिंबीर, त्याला आपण छान क्रंची होईपर्यंत तळून घेणार आहे. ते अंगावर तेल उडू नये यासाठी आपण प्लेटचा वापर केलेला आहे प्रिकॉशन म्हणून. बघा, आता नेक्स्ट टाकलेला आपण कढीपत्ता, त्याला आपण छान तळून घेणार आहे क्रंची होईपर्यंत. मस्त क्रंची झाला का त्याला उतरून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने. नंतर टाकणार आहे आपण तिखट हिरवी मिरची. बघा, आपण यापुढे तिखटाचा वापर करणार नाही, त्यामुळे तुम्ही आवश्यक तेवढी मिरची घ्या. आता आपण त्याच पॅनमध्ये टाकणार आहे एक वाटीच्या जवळपास शेंगदाणे. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाणे घ्यायचे आहे. हा मसाल्याचा भाग नाही आहे. मी त्याला छान असं लाल होईपर्यंत तळून घेणार आहे आणि साईडला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तव्यावर घातला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा सोप, त्याला छान भाजून घेणार आहे. छान स्मेल सुटायला लागला की त्याला मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा, आणि हा मसाला छान फिरवून घेणार आहे. हा झाला आपला ग्रीन मसाला तयार. आता आपण नेक्स्ट मसाला तयार करणार आहे. त्यासाठी घेणार आहे एका वाटीमध्ये मस हळद, धनापूड, चवीनुसार मीठ, पिठी साखर. बघा, सोबतच घेणार आहे आपण मस्तपैकी चाट मसाला, काळं मीठ आणि सोबतच घेणार आहे मस्त जलजीरा पावडर. बघा, आता सर्वांना मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. आता हे झालं आपला पाणीपुरीच्या टेस्टचा मसाला तयार. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहे मुरमुरे म्हणजे चुरमुरे. हे छान चाळून घेतलेले आहे बघा, आणि हे मुरमुरे छान ऑलरेडी कडकच असतात. मी थोडंसं याला गरम करून घेणार आहे. हे मुरमुरे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात. बघा, छान आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला मुरमुरे तोडून पण दाखवते. बघा, असं थोडंसं आपलं गरम व्हायचं होतं म्हणून त्याला मी परत एकदा मस्तपैकी गरम करून घेतला. यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाही आहे. तेलाचा वापर केला तर मुरमुरे चिमू शकतात. बघा, आता आपले मस्त मुरमुरे भाजले गेले आहे. बघा, थोडेसे खाली लागले होते. आता आपण मस्तपैकी खाली उतरून घेतलेला, त्यामध्ये टाकणार आहे शेंगदाणे, सोबतच टाकणार आहे भरपूर असे शेव. बघा, आता यामध्ये टाकणार आहे आपण मसाला, सोबतच टाकणार आहे आपण हिरवा मसाला जो तयार केला होता तो. आपण साईडला आता पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवला आहे, का आपण यामध्ये तेलाचा वापर केलेला नाही आहे, तर आपण तेल गरम करून वरून टाकणार आहे. बघा, तो ग्रीन मसाला टाकलेला आहे आपण. आता मस्त तेल गरम झालं आपण त्यावर टाकून घेणार आहे. यामुळे खमंग असा आपला चिवडा तयार होतो. बघा, शेव मुरमुरा तयार होतो. आता याला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, सावकाश करायचा कारण तेल गरम आहे. आता मस्तपैकी हाताने चोळून चोळून मस्त मसाला मी एकजीव करून घेणार आहे. सर्व मुरमुऱ्याला लावून घेणार आहे. एक नंबर अशी recipe होती. एकदा तुम्ही recipe नक्की ट्राय करून बघा. तर तयार आहे आपल्या पाणीपुरीच्या टेस्टचा शेव मुरमुरा. तर तुम्हाला आजची recipe नक्कीच आवडली असेल, कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.